ओ माऊ मेली, ओ मेली, ओ मेली.
मर मर, निघत नाही तू मा घरा बाई. थांब, कुकडे चालली हो तू? थांब ना तू, तुझ्या पिशा राहिला ना काळाचा. कुकडे चालली पोयात? आलोच त्या मागे, थांब. डंगळले मा घरात घुसतं का तू? Shivlal का कमी समजून राहिली का? चार पाणी पाजते Shivlal. हा, Shivlal नको कमी समजू तू.
तुम्हाला सांगून राहिली बरं, हजवून बजावून सांगून राहिली, ते डंगळली लवकर घराच्या बाहेर निघली पाहिजे. आणि ते कशी काय आली हो आपल्या घरात? हा, कशी काय आली ते? कशी घुसली?
जराशी शांतता ठेवणं, मा डोकं चालून नाही राहिलं नाही एकटं. हा, मला विचार करू दे ना जरासा, एवढं बडबड नको करत जाऊ ना. हा, किरकिर किरकिर लावली, थांब ना जराशी.
काय शांतता ठेव? हा, काय शांतता ठेव म्हणून राहिले ते? लवकर पहा काय आहे तर. हा. काय आगाऊपणा करून ठेवला हा? हा, काय आगाऊपणा करून ठेवला हा? कशी काय धसली ते डंगळली घरात? हा, तुमच्याच कारनामे आहेत ना ते.
तू चुपच बसत नाही आहे की सुरूच ठेवत आहे की बडबड? थांब ना जरासा, शांततेत मला विचार करू दे ना बापा. माई मले होईल आहे ना आता, तुले काय सांगू मी? हा? थांब, त्या बुढीची मी विल्हेवाट लावतो, तू टेन्शन घेऊ नको आणि बडबड करू नको. फालतू काय माडव खाऊ नको, अडीचा घेन ना ते ना. हा, थांब, मला एक फोन लावू दे आता.
लावा ना आता, कोणत्या राजाला आता लावा ना फोन. काढा ना तिले घराच्या बाहेर. पहिले तर झालं हिंबट तोंड, फोन करून काही फायदा नाही झाला.
बस, तू बिलकुल चुप बस आता. हा, बिलकुल चुप बस. हा, हॅलो बबन.
हा, Shivlal बोल ना, काय म्हणतो रे?
अरे बबना गडा, मार संकट आलं गड्या, आता काही खरं नाही गड्या माय.
अबे बाबा, आता तर हशी खुशीत होतो ना रे बा आपण. हा, खिकी दात काढत गेलो आणि त्या बुड्याची मजा घेतली आपण ना. आता म्हणतो तुझ्या 5 मिनिटात संकट आलं त्या बोकांडी. हं? काय झालं पण?
अरे बापा, त्या बुढीने तो बुडा सोडून दिला, मा घरात घुसली ते. हो, आता घराच्या बाहेर निघून नाही राहिली. ते म्हणते तुनं बरबाद केलं म्हणते मले, मी तुझ्या घरी राहतो म्हणे, हं, तूच वागू म्हणते मले.
गळ्या, हे तर पुरी आफत आली गळ्या. तरी मी तुला म्हणू गळ्या, हं, रिकामे कामं करू नको बरं, धडा गाडीत बिबा घालू नको. पण तू ना काय ऐकलं नाही माय. तू म्हणस नाही नाही, मजा येते ना गळ्या. हं.
जेव्हा जी गोष्ट झाली ती झाली आता, पण आता मला काही सुचून नाही राहिला गड्या, काय करा काय नाही. ते बुढी कशी काय निघीन मा घराच्या बाहेर? ह, सांग गड्या, काय ना काय आयडिया दे गड्या तू मले. काय लेखा काही मेळ नाही येऊन राहिला गड्या, ती निघून नाही राहिली घराबाहेर, पण माझ्या बायकोले का दाबून साधून राहिली मले.
गळ्या Shivlal, कधी कधी आमचं ऐकत जाय ना बा. तूच बांडी होळी हाणतले का तू? मी तुला तरी सांगितलं ना बा की गळ्या ते बुडी काही डबल गावात आणू नको बरं, आणि त्या बुड्याचं बुडीचं काही जमून देऊ नको. पण तू ना ऐकलं काय? डबल त्या बुड्या घरी पाठवली तू वापस बुडी. त्या बुड्यानं पाजवली पाजवली ते. हं? आणि आता कुठे जाईन ते बुडी? तर घुसली त्या घरात भाऊ.
बाबा, ते झालं ते झालं, ते सोडून दे आता. हो, ते आता माझ्या चूक झाली, पण आता पुढे काय करा लागते हे सांग बा तू. हो, मागे डोकं चालून नाही लागलं गड्या बबन.
बरं, मी आलोच, 10-15 मिनिटात आलोच मी तटीचा. हं, मग काय पाहू काय होते काय नाही तर.
बरं बा, लवकर ये बा फक्त हं. मा गयाला फाशी लागेल आहे जरा. माझ्या बायको तर उभीच कुदून राहिली, आडवी जेडवीच कुदून राहिली, हो नाचूनच राहिली, मला पुरी शादून राहिली माझी बायको. लवकर ये गड्या, हे निपट नाही आपल्याला कसंही करून. हो, लवकर ये बा.
हो हो बा, काही टेन्शन न घेऊन आलोच ना, बस फक्त 5-10 मिनिटं दे मला तू.
ये लवकर लवकर ये बा. हो हो.
झालं रे बबन्या, काय झालं? अरे बापा शिवल्या भाऊ, ते आफत आली, ते डंगरी घुसली त्या शिवल्या घरात, निघून नाही राहिली. यानं दाबून घेतली हाताने शकून. हं, ऐकत नाही तो शिवल्या, वय वय करते जास्त. हं, बांदर म्हणते माहीत गाणला. हं, नाही ऐकलं की नाही असं होते मग हे. हं, आता घे म्हणा, खाऊ पिऊ घाल म्हणा त्या बुडीला आता, ते काही निघत नाही डोंगरी घराबाहेर आता. काय गळा माऊली, हे तर आफत आली गळ्या, कसं काय करा रे गळ्या? हो, त्यानं तटीसा बोलवलो गळ्या, आता कसं करतो सांग ना. हं, काय काय बोलशील आणि काय चालशील तटीसा? हो, एक तर यानं हातानंच गलती करायला गळ्या. काही जाऊ नाही तटीसा, आपण निपटतो त्याचं त्याचं तो. हा, आपल्याला काय करावं लागते? हं, हाताने बिबा भरून घेतला की त्यानं मग आपच मोडत बसीन तो, आपल्याला काय घेणं देणं आहे? नाही रे बापा, असं बोलल्याने चालणार बा, त्याच्याशी आपलं घडी घडी काम पडते बा. तर लोक तर जास लागेल आपल्याला, काही बोलू नाही लागलं तर काही चालू नाही. हं, डोळ्यानं मटमट पाहू लागलं असतं. हं, पण तरीसा कसं हजर असणं हं महत्वाचं आहे. हो गळ्या, पण त्या शिवल्या घरी काही अजिबात काही बोलायचं नाही बरं, तोंडात उघडायचं नाही हो, त्याचं तो निपटी ना. हां, कसं आता तू म्हणून राहिला म्हणून येऊन राहिलो मी, मी आलोच नसतो हो. मला माहित आहे तो शिवल्या कसा आहे तो, त्याची बायको त्यापेक्षा खतरनाक आहे बिलकुल. हं. तटलो फक्त त्याला तोंड दाखवायला चाल बाबा. हं, अटी काय करतं, चाल बाबा तटलो. हो, घडी घडी काम पडते, घरी जायचं आपल्याला, चाल लवकर, चाल चाल लवकर चाल बा, लवकर चाल. मुतल्या का नवीन नवीन हप्ता येत राहतात रे बा.
काय म्हणते तो बबने की तबने? हा, काय म्हणते तो की झालं हिंबटलं तोंड अजूनही? तुला वाटते मेळ आता ह होत नाही वाटते तुमच्या ज्यानं काही. ते डंगरी घसली ना आता, ते काही काढल्या नाही जात ना वाटते तुमच्या ज्यानं घरातून काढल्या नाही जात ना, मरते वाटते ते आपल्या घरात आता.
बापा थांब ना, 10 मिनिटं थांब ना, येऊन राहिला ना तो बबने, येऊन राहिला ना. हं, आल्यावर पाहू ना काय आहे तो. एवढी तू थैथे नको नातून मा बोकांडीवर घेणार दे ना. हं, थांब ना जराशी, शांतता ठेव ना. हं, येऊन राहिला ना तो बबन्या, मग पाहू ना काय आहे तर. हं, काय मिळेल ते तर.
हो ना, हो ना, किती शांतता ठेवू आता, पाहतोच ना तुमचा हात आता त्या बबन्यावर लोटलं ना तुम्ही ना, आता तुमची बुद्धी गेली आता घास तर याले, आता बबन्यावर आहे सगळं आहे की नाही? रिकामे काम करायला एक नंबर माणूस सगळ्या गावाचे, आता काही सुचून नाही राहिलं, डंगरी घसली घरात तर आता दुसऱ्याच्या भरोशा.
घरात चाल बरं, देऊ त्या बुड्डीला काढून आपण, चाल लवकर.
निघली तर बरे ती डंगरी घराच्या बाहेर, हा नाही तर ते नाही निघली की नाही तुम्हाला घराच्या बाहेर जावं लागेल, सांगून देऊ राहिली आता.
ना माय चाल ना तू घरात तर चाल फक्त, पाहू दे ना मला काय म्हणते त्याचं, चाल.
खेळल्या वानाची निघते की नाही तुम्हा घरातून लवकर निघ लवकर. हा तू कशी काय घुसली बा माझ्या घरात? आणि तुझ्या कंबाळ्यात लाथा मारी ना मी. हा, सांगू राहिलो मी आता बुड्यापेक्षा मी बेकार हा.
माझ्या जीवनाचा सगळं सत्यानाश केला आणि कशी का निघू रे मी? हा, कशी का निघू घराच्या बाहेर? निघत नाही, तुझ्याच घरात राहीन मी आता, तुझ्याच घरात राहीन.
अरे बाबा, शिवल्या कोण साधून राहिला रे बा एवढा? थांब थांब, चुपचाप राह. हं, ऐकू दे ऐकू दे.
निघ लवकर सायाचे घरातून बाहेर निघ लवकर डंगळले. काल घुसले होते माझ्या घरात? हा त्या खाणी जे असे घर घुसतं गावात. हा हा मी काय तुला काय तो बुडा दिसून राहिलो काय? हल निघ लवकर तू, काला ती सरकी करी नाही तुले.
माई चट्टी खाना, माई चट्टी खान, तू कोणत्या चट्ट्या खाणीचा नाहीस रे? हा, तूच तर चट्टी खान आहे. मा भरोशावर तर जीवन जगून राहिला रे तू, मा भरोशावरच ना. हा? मला त्या बुड्याने काढून दिलं म्हणून अंतर घेतलं असतं तर मोठं मोठं कसा चाटला असता मग माया. हा.
अरे शिवल्यानं बुडी आणली रे गड्या गावात. अरे कसा चॅप्टरपणा करता शिवल्याचं. शिवल्याच्याच गळ्यात उतरलं रे गळा, बुडी घुसली रे गळ्या शिवल्या घरात. चाल चाल, बुड्याले सांगून आपण. चाल लवकर आणि झाबरुली सांगू, चाल लवकर चाल बापा. <laughs> सांगून देऊ बुड्याले. <laughs> काय खुशी होऊन राहिली आता तर. घे ना दाबून म्हणा शिवल्या. हं? घाल ना बोट. <laughs> आता कशी मजा येऊन राहिली.
काय झालं रे गड्या मोठा लेका कानाला कान खडी रे बापा. आता बाईच्या नांदीने लागणार बापा, बाईच्या सात हात दूर. हो बाईचं नाव बी ऐकलं तर बापा माझी गाण फाटते रे बा आता. हिनं लेका बेकार केलं तर रे बा. ह मरे जे पै आली दिले का मावर. हो होतो नव्हतं लेका सारं जात होतो माया. जाऊ दे, ज्या गोष्टी जीवनात व्हायच्या त्या होतातच बा. तू काही टेन्शन घेऊ नको आता. मस्त आपला धंदा भरा आणि आपण होले. हो आपला हेला घेऊन जात जो आता रोज आणि धंदा करत जो. रे बापा थोडे शकणं वाचलो का नाही तर बेकार झाले असले का माय हाल का कुत्र्याने नसते खाल्ले रे बापा. भीक मागायला लागलं असतं लेका मले. बरे किन लेका मला सूद आली बाबा. अजून लेका त्या चाट्या चाट्या जाय की नाही बस पुराच लंबा झालोच तुम्ही. बाईच्या नांदी लागेल पुरत रे बा, साऱ्या कोणाही नांदी लागेल पुरते बा. बाईचा नान लय बेकार असते रे बा, माणसाला बरबाद करून टाकते लेका. देणं समजलं ना तुले आता मोडतो विषय, विषयच काढू नको तू आता, डोक्यातून काढून टाक बिलकुल. हो काल पिसाड होता आपण घेणार त्यानं दिली काढून सायाची मारझोड करून गावाच्या बाहेर. हं आता काल विचार करून राहिला तिचा. आता फक्त आपल्या धंद्यावर लक्ष दे तू. हो आपला धंदा कसा कसा वाढीत ह्याच्यावर लक्ष दे. आता हेला आणि आपण हा दुसरं काहीच घेणं देणं नाही आपल्याला आता. कशाची दुनियादारी केली भोकात. ते तर आहेच रे बापा, आपला हेला आणि आपला धंदा. मसाला लावत जा आणि गरम राहत जा, हा खात पेत जा आणि मजा मारत जा. हो हप्त्यात लागलास तर एखाद्या दिवशी हॉटेलला जात जा खायले, पण अशा रिकाम्या कामात पडायला पुरत नाही. पुरी माई नानी स्वप्नात आणायला ती देईन ते काही पुरत नाही रे बापा. अरे बापा आटी बसून होणार आहे का? पोट भरीन का आपलं? ह झालं ते झालं, आता जाई विसरून जायचे आता. ह चल आता आपण. ह मग हेला घे बापा आणि फिर गावात, भेटली एखादी म्हैस तर लावून टाकू.
बुडवा बुडवा, ते बुडी आहे की नाही?
माझे सायाचे हो, आणलीच काय रे बुडी तुम्ही भडवीचे हो रे? होता की नाही तिकडे? आता मारे रट्टा तुम्हाला. हाय लावला रे बुडी बुडी तुम्ही ना. काय फालतू मा गांडीचा खकाना करून राहिले, घेणं देणं हं? हवा तिकडे बुडी बुडी करतात ते भडवीचे.
बुडवा, ऐकून तर घ्या, गरम नका हो ना बापा. तुमच्यासाठी आनंदाची खबर आणली ना म्या. तुम्ही बी हसान दात काढू काढू.
दात काढतो मावर सारं गाव दात काढून राहिलं ना. ह, आता कोणते दात काढतो? ह, माझी इज्जतचा कचरा झाला ना पुरा. कोणतं घे गडा डॅनी, ऐकून घेणं थांब ना, काय म्हणतात ते पोरं तर सांगा रे, काय तो.
बुडवा, ते बुडी शिवल्याच्या घरात घुसली. शिवल्याचीच प्लॅनिंग होती. हो, शिवल्यानं आणेल होती ते गावात बुडी. आणि तुमच्या घरात चोरी केली की नाही, शिवल्यानंच केली. शिवल्याची गँग आहे ते.
हो, शिवल्या शिवल्या या घरात घुसली का रे बाबा ते बुडी? हा, शिवल्या होता का त्याच्यात?
हा बुडवा, शिवल्या होता त्याच्यात. शिवल्या घरी जोरा जोरा भांडण चालू आहे, त्याची बायकोही बोलून राहिली. त्या बुडीले काढून द्यायचा प्रयत्न करू राहिले, पण ती बुडी घराबाहेर निघून नाही राहिली.
हा हा, ते तर होणारच आहे ना भाऊ, जैशी करणी वैशी भरणी.
<laughs> चला ना बुडे बा, पाहायला जाऊ ना, चला लवकर. हा, काय करते बुडी, काय नाही करत, चला लवकर शिवल्या घरी, मादन चालू आहे ना.
तिथल्या का तिचं तोंडही नाही पाहत मी, तटी येत नाही रे बा मी. हा हा, येत फेत नाही आपण तटीचा. नाही रे बा तटीचा, आणि फालतू ते बला मागायत पडीन. हा हा, मी नाही येत तटीचा. चाल ना बे, चाल ना, काही नाही होत, चाल. मजा पाहायला काय करायला लागते, चाल. येईन लोक आपली मजा पाहिली की नाही. चल आता आपण त्याची मजा पाहू, चाल. शिवल्या दारी जाऊन आपण आणखी की दात काढू आता. हो, तो हसे ना आपल्याला, काल आलता ना तो आपल्याजवळ. हं, चाल चाल. हो, चाल. थांब तू आता पाय कशा शिवल्याला खीस होता तर. झाबरू लेका बुड्यानं बुड्याला लुटलं तर रे बा, पण बुडा वाचला लेका थोड्या शकनं. जाऊ दे आता, तू बी राग भुलून जाय आणि बुडा कसं बुड्याला घरात घेतो आता.
तो विषय काढसान की नाही तुम्ही, तर आपल्याशी काही बोलणं करायचं. तुम्ही तुमच्या रस्त्याने लागा, मी माझ्या रस्त्याने लागतो. हा, आपल्याला काही घेणं देणं नाही बा. त्या बुड्याने म्हटलं तर का म्या लग्न कर म्हणून? आगाऊपणा त्या बुड्याने केला की नाही? म्या केला काही? मी म्हटलं का काही? ह, मा लग्न राहिलं करायचं आणि बुड्यानेच लग्न केलं, मग लाज वाटायला पाहिजे होती ना त्या बुड्याला जराशी काही.
ऐकतच नाही गड्या. अरे त्या बुढीच्या चूक झाली ना, जाऊ दे ना आता. आपला आभान रोगत आहे ना आपलं. काय का माणूस आहेस तू, हं? या वयात आता कसं बुद्धिभ्रष्ट होते माणसाची, म्हातारा झाला माणूस की. जाऊ दे, विसरून जाय ना, भुलून जाय तो विषय. हं, खरं वापसी करून टाकते बुड्याची, जाऊ दे.
असो की फाबा असो, आपल्या डोकसं काही खायचं नाही पाटील ना. तुम्ही काही मला समजून सांगायचं नाही हो. कसं मा डोकसं होते मग खराब. पहिलेच तर त्या बुड्यानं आगाऊपणा केला, सारे लोक मावर थू थू करत. ह, आता त्या बुड्याचं इचकलं तर मी घरात येऊ का मग त्या बुड्याले, सांगा तुम्ही. हा.
ते गड्या जे झालं ते झालं, आता इसर त्या गोष्टी. हा? पण बुडा कमाई जा, साऱ्या गोष्टी पद्धतशीर राहत. हं? आपला आबा आहे ना, जाऊ दे ना. हं? कुठे नांदी लागून राहिला लोकांच्या, लोक हं लोकांच्या तोंड बी बोलते म्हणून गाण बी बोलते, लोकांच्या कुठे नांदी लागला तू, जाऊ दे. हा, आपण आपले चांगले आहो ना, बस झालं.
काही चांगले नाही पाटील आणि फांगले नाही. हा, आपल्याला तो बुडा अजिबात चालत नाही. हो, अजून मी त्या बुड्या घरात घ्या, अजून काही तिथं मी माना त्या बुड्यानं, त्या बुड्याची बुद्धी तर आताच येते भाऊ घडी घडी. मी काय करू, त्या बुड्या मागे फिरत बसू काय हं? मी त्या बुड्याच्या फंद्यातच पडत नाही. मी बरा आलो. हो, मी अर्धी खातो आणि सुखानं राहतो.
तुझी मर्जी बा, मा कसं सांगणं का म्हणतो तुले. हा, म्या सांगितलं तुले, ऐकणं असेल तर ऐक, नको ऐकू बा. हो, आखरी शेवटी आपण काही म्हणू शकत नाही जास्त तुले, जास्त फोर्स करणे बरोबर नाही ना. हा, तुझी इच्छा बा आखरी शेवटी.
पाटील, पाटील.
अरे बा कालू.
अरे पाटील, बुडी शिवल्या घरात घुसली ना बाबा, माहिती आहे की नाही तुम्हाला?
हा, शिवल्याच्या घरात कशी काय रे बापा?
अरे बापा, हे सारा रामायण शिवल्यानं रचेल होते. ते बुडी गावात शिवल्यानं राहणार ती त्या बुड्यासोबत लग्न दिलं करून. हा, बुडा फसवायसाठी बुड्या जो नोटा नव्हत्या काय, हो तो प्लॅन होता द्यायचा.
तुला का शिवल्या तर लयच बताला आहे रे. मला वाटलं बायाचं काही घेणं देणंच नाही याच्यात, या बुड्यानेच रिकामे कामं केले. पाय रे साया शिवले होता का रे याच्यात?
लहान पाटील, शिवल्या घरी जोऱ्या जोऱ्यात माजून चालू आहे ना, त्याची बायको त्याला भेजा साधून राहिली, ते बुडी घराबाहेर निघून नाही राहिली. हो, तो बुडीली जास्त भेजा साधून राहिला. चला लवकर.
<laughs> घे ना हिसके म्हणा शिवल्या, घाल ना बिबा. हं? कसा उभरला, घुसली बुडी आता घरात. हा, हा, हा. याच्या बायकोनं, शिवल्या बायकोनं पादल पाहिजे शिवल्या आता.
चला पाटील लवकर, चारे माझ्याबरोबर चला, मी येतो गडे. हो, पाहू द्या मला त्या बुड्डीची मजा आता काय आहे तर, हं? पाहू द्या. हं.
रे तुले बऱ्या बोला सांगून राहिलो मी, निघ तू मा घरातून. हा, तुया माझा काही संबंध नाही, चोरी कुठचा संबंध होता आपला. हा, रिकाम्या कामं करू नको तू, मा घरात काही घुसू नको, सांगून देऊन राहिलो मी तुले, माझ्यापेक्षा वाईट कोण नाही बरं.
काय काय म्हणून राहिला रे? बरं बोलायला सांगू नको. हा, मी जात नव्हती त्या बुड्याच्या घरात, तर तू काय म्हणस रे? हा, तू काय म्हणस बॉसच्या देखत की जाय बुडे त्याच्या घरात आणि डबल चोरी कर आणि असं कर आणि तसं कर. हा, म्हणून मला त्या बुड्याने काढून दिलं म्हटलं, माहिती आहे का मी गेलती डबल तर. हा, आता मग तुझ्याच घरात राहतो मी आणि तुझ्याच घरात खातो. हा.
ते मा भेजा गरम करू नको बरं, माई नस पहिलेच तडकेला आता. हा, माय बायको एक तर खावकी ढिकून राहिली मले. हा, सांगून राहिलो मी तुले. हा, निघ लवकर उठून. हा, मा भेजा खाऊ नको तू.
मी काय करू मग, तुझी बायको तुला खाऊ की ठू करून राहिली तर? हा, तो बुडा मला खाऊ की ठू करून राहिला, त्याचं काय रे? हा, त्याचं काय रे? मी एवढा मार खाल्ला तर त्या डंगऱ्यानं मला एवढं मारलं, एवढं मारलं हा, की काय सांगू तुले, ज्या कळावर पडीन त्या कळावर मारलं मला त्या बुड्यानं. हा, कोणाला सांगू रे मी, कोणाला सांगू? ते कोणासाठी शिवल्या? फक्त तुझ्यासाठी. ह, तुझ्या पायी, हं? तुझ्या पायी झालं हे सगळं. ह, म्हणून मी तुझ्या घरात आली, आता तुझ्या घरातून जात नाही, जात नाही.
काय ऐकून राहिले हो तुम्ही या डंगरडीचं भाषण? हा, काय ऐकून राहिले? मट मट नीटा पाहूनच राहिले तिले. फेका ना उचलून तिले, हा उचलून फेका तिले घराच्या बाहेर.
अरे तुम्ही हा या ना मध्ये फेकता का बाहेर तुम्ही? या ना हात लावून दाखवा ना, मग दाखवतो ना माया कसा इंगा आहे तर तुम्हाला. हा अजून पाहिली नाही तुम्ही ना या बुढीचा हात. हा
ए बऱ्या बोला निघ लवकर हटू ना. तू काही हो बाई जाऊ नको अडीचा घेन ना दे ना. सांगून राहील तुला मोकळ्या ना. मा भेजा गरम करू नको. माय मी एका लाती तू खलास करून टाकी ना बिलकुल. त्या बुड्यान तरी कमी मारलं तुले पोत्यात भरून खलास करून टाकी ना सायचे. निघ लवकर हटू.
नाही निघत, नाही निघत, नाही निघत. तू काही करणार रे, काही कर, पोत्यात भर मले, मारून टाक, काही कर मले. हा पण मी तुझ्या घरातून निघत नाही. तुझ्या पायी माया सत्यानाश झाला म्हणून मी निघत नाही तुझ्या घरातून.
तू मले डंगऱ्या डुंगरी सारखं नको समजू बरं. हो मी Shivlal लय खतरनाक हो. मा नांदी कोणी अच्छे अच्छे लागत नाहीत बरं. तू मा नांदी लागू नको डंगरे. ह.
न माझ्या जीवनाचा सगळा सत्यानाश केला ना रे शिवल्या. मी तुझ्या घरातून जातच नाही. हा तुझ्या पायी मले सगळं करायला लागलं, तुझ्या पायी मला त्या बुड्यासोबत लग्न करायला लागलं, तुझ्या पायी माया सगळा सत्यानाश झाला. त्याचं काय सांग तू. लोक मी दुसऱ्या सगळ्या बुड्या बाड्याले लुटत होती तर लोक मी गोड होती तुले का रे? हा गोड होती. आणि आता मी तुझ्या घरात आली तर कशी तुला खुपून राहिली रे? बॅग खुपून राहिली मी तुझ्या आहे की?
करा ना, करा ना रिकामे काम. रिकामे कामाचा हा नतीजा आहे ना. हा, तुम्हाला म्हणून मी किती खेप हे असे रिकामे काम करत नका जात जाऊ, करत नका जात जाऊ. आता हे डंगरी धसली की नाही घरात, आता हे जाऊन नाही राहिली ना, आता इले कसं काय इले घराच्या बाहेर जावं आता? हा सांगा ना तुम्ही.
थांब तू, आता हिसका दाखवतो या डंगळलेली मी. थांबतो की नाही माघारी बाहेर निघते की नाही लवकर, निघते की नाही डंगळले?
नाही निघत ते, नाही निघत तुझ्या घराच्या बाहेर. काय करता रे? हा काय करता? जीवाशी मारता का मला आता? हा जीवन मारता काय?
थांब थांब तू, त्या पिशारा क्लास लागते मला. तू ऐकत नाही ना तशी.
मार ना, मार मार. अरे मारता का तू? मार ना मार.
ते डंगरी जब्बर आहे ना, जब्बर खाणीची आणि ते डंगरी हाना ना तिले चांगलं.
ओ माऊ मेली, ओ मेली, ओ मेली.
मर मर, निघत नाही ना तू माघारा बाई. थांब, कुकडे चालली हो तू? थांब ना तू, तुझ्या पिशा राहिला ना काळाचा. कुकडे चालली पोयात? आलास त्या मागे थांब. डंगळले मा घरात घुसतं का तू? Shivlal का कमी समजून राहिली का? चाचरी पाणी पाजते Shivlal. हा Shivlal नको कमी समजू तू.
किरण.